हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. आज सकाळ झाल्या झाल्याच एक छोटूसा गोंडूसा पाहुणा आमच्याकडे आला होता आणि जो की बघू शकतात खूप छोटंसं पिल्लू आहे आणि क्यूटसुद्धा आहे. सर्वात आनंद तर आमच्या प्रज्वलला झालेला आहे. एवढं छान सुंदर पिल्लू बघून त्याला पहिल्यांदा असं काही बघितलं, कारण खूप आवडतं त्याला माऊ वगैरे तर भरपूर आवडते. आणि बघा त्याला खायलासुद्धा देतो आहे. आम्ही त्याला डाळिंबाचे जे दाणे होते ते खायला देत होतो, परंतु ते काहीच खात नव्हतं, माहीत नाही. पण सकाळी सकाळी उठल्यानंतर लगेचच माझ्या गॅलरीमध्ये मला ते दिसलं. कुठून आलं काय आलं काहीच माहीत नाही, पण त्याला उडताही येत नव्हतं आणि धड नीट चालताही येत नव्हतं. मी त्यामुळे त्याला गॅलरीमध्येच ठेवलं, आतमध्ये नेलं, परंतु पुन्हा बाहेर आणून ठेवलं की असं वाटलं त्याची मम्मा येऊन त्याला घेऊन जाईल. तर बघा त्यानंतर सकाळी सकाळीच काही पार्सल आले होते मेशोचे. तर मी या ठिकाणी एक ड्रेस घेतला आणि बघू शकतात खूप सुंदर क्वालिटी आहे ड्रेसची. किंमत तर 400च रुपये आहे आणि त्यासोबत मला एक ओढणी, पॅन्ट आणि टॉपसुद्धा मिळतोय. तर बघा दिसायलासुद्धा खूप छान आहे, क्वालिटी पण खूप सुंदर आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मला मी याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही याला घेऊ शकतात. किंमतसुद्धा खूप कमी आहे. त्यानंतर बघा अजून एक प्रॉडक्ट मी मागवलेलं होतं. म्हटलं मला जन्माष्टमीनिमित्त माझा जो लुक आहे तो यशोदेचा आणि प्रज्वलचा जो लुक आहे तो कृष्णाचा असा लुक तयार करायचा आहे, म्हणून मी काही ज्वेलरी या ठिकाणी ऑर्डर केल्या आहे. जो सेट आहे वरती एक आणि खाली एक असा दोन सेट आहे, त्याचसोबत कानातलेसुद्धा आहे. याची पण किंमत खूप कमी आहे, याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला देईल. आणि हो, अजून एक गोष्ट तुमच्यासोबत विचारायची होती की आता जे पिल्लू आलेलं आहे चिमणीचं काही कसलं काय माहीत नाही, पण ते ठेवायचं कुठे किंवा मी त्याचं काय करू काहीच कळेना, कारण त्याला धड अजून चालता येत नाही किंवा उडताही येत नाही आणि ते बाहेर सोडू पण शकत नाही. प्लीज तुमच्याकडे सजेशन असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून त्या एका जीवाचा सांभाळ आम्ही व्यवस्थित करू शकू. आणि बघा ही ज्वेलरी अशा काही प्रकारची आहे. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपले रोज डेलीचे ब्लॉग आहे ते मी अपलोड करत आहे रोजच, आत्ताच स्टार्ट केलं आहे. आणि बघा हा कार्टून मी जसं व्हिडिओ काढते ना त्याचा, तो सुद्धा मोबाईलमध्ये माझा व्हिडिओ काढत होता, म्हणजे चालू नव्हता कॅमेरा पण ॲक्टिंग करत होता. त्यानंतर सायंकाळी मस्त गरमागरम चहा बनवला. आता मी एकटीच होती म्हणून एकटीसाठी चहा बनवला, ते तर ड्युटीवर गेलेले होते. आणि बघा हे कार्टून जर दाखवलं नाही तर तुमचासुद्धा दिवस कमी कमी वाटेल, म्हणून मी याला नेहमी तुमच्यासोबत दाखवत असते. आणि त्यानंतर चहा पिऊन झाल्यानंतर आज केस धुतले होते, रविवार असल्यामुळे छान असे केस धुतले. आणि अजून एक ब्लाऊज आला होता मला, जो की त्याच्यावर खूप छान वर्कसुद्धा आहे, म्हणजे आता आपल्याला ब्लाऊज शिवून पण मिळतं आहे, वरतून वर्क पण करून मिळते. आणि ह्याची किंमत काहीतरी 250च्या आसपास आहे I think, किंमत माझ्या लक्षात नाही राहिली पण बघावं लागेल.
तर 250च्या आसपास असू शकते. त्यानंतर व्यवस्थित असे केस सुकले होते, म्हटलं चला तेल लावून घेऊ, पण मी काही करायला लागली की याला लगेच ते करायचं असतं, म्हणून आता माझं तर तेल लावायचं राहिलं बाजूला, परंतु याचीच केसांची मालिश सुरुवातीला करून देत होती आणि केवढं त्याला भारी वाटतंय. तुमच्या घरात देखील जर असे कार्टून असतील तर त्यांचीसुद्धा गंमत जम्मत माझ्यापर्यंत पोहोचत जा कमेंटमार्फत. आणि बघा व्यवस्थित यालासुद्धा रेडी केलं. आणि आता बघा मी जसं केलं ना सेम त्याला तसंच करायचं असतं. म्हणजे मी त्याला तेल लावून दिलं ना मग तो पण मला आता तेल लावून देणार. म्हणजे आत्ताच नाही तर संपूर्ण ज्या गोष्टी असतात ना ज्या मी केल्या की त्या त्याला कराव्याच लागतात. माझं पोट दुखायला लागलं की त्याचं लगेचच पोट दुखतं, माझे हातपाय दुखायला लागले, मी आजारी पडली, ताप आला की त्याला लगेचच ताप येतो. एवढं सगळं ते जे कार्टूनपणा असतो ना तो आमच्या घरी चालू असतो. आणि बघा आता त्याचं तेल लावून काही संपत नाही आहे, पण मी कसं तरी त्याला शांत केलं आणि माझं माझं पटपट तेल लावून घेतलं केसांना आणि केसही विंचरून घेतले. म्हटलं हे खेळत बसलं की माझ्या केसांची सर्व वाट लावेल हा. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता, एवढा काही खास नव्हता, परंतु जेवढी काही मजा मस्ती होती तीच तुमच्यासोबत शेअर केली आहे. बाकी दुसऱ्या चॅनलचे व्हिडिओ शूट करून बाकी सर्व कामं जे आहे ते उशिराच होतात, कारण तिकडे पण खूप सर्व वेळ जातो. व्हिडिओ बनवा, एडिटिंग करा, इंस्टाग्रामवरती सर्व काही वेळ जातो. मग त्यामुळे हे जे कामं आहे भांडे किंवा बाकीचे घरातली झाडझूड वगैरे ते अगदी 3च्या नंतर आरामात मी करत असते. आणि कार्टून माझ्यासोबत नाही असं कधी होणारच नाही. आम्ही दोघांनी मायलेकांनी मिळून मस्तपैकी सर्व भांडी घासून घेतले आणि त्यानंतर किचन ओटाही व्यवस्थित स्वच्छ केला. तर आजचा असा होता आमचा हा छोटासा दिवस. अजून भरपूर काही गोष्टी झाल्या दिवसभरामध्ये, परंतु बाकी काही शूट नाही केलं आणि तेवढं कसं वेळही नसतो, मोबाईलमध्ये स्टोरेज पण खूप कमी असतं, कारण बाकीचं दुसरं चॅनलचे खूप सर्व व्हिडिओ असतात ते हे, त्यामुळे एवढं काही सर्व गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर करत नाही, पण जेवढ्या गमती जमतीच्या आहे तेवढ्या नक्कीच शेअर करेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि तुमच्या घरात देखील असं छोटंसं कार्टून असेल त्याच्यासुद्धा गमती जमती नक्कीच शेअर करा, जेणेकरून मी सुद्धा त्यात इतरांना सांगत.